नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता सातवीचा इतिहास व नागरिकशास्त्र यातील मुलभूत हक्क भाग दोन याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूयात. प्रश्न एक लिहिते वा. पहिला प्रश्न, धार्मिक कर लादण्यास संविधान प्रतिबंध करते. उत्तर, धार्मिक कराचा धार्मिक कराचा उपयोग विशिष्ट धर्माला प्रोत्साहन देण्यासाठी केला जाईल, म्हणून धार्मिक कर लादण्यास संविधान प्रतिबंध करते. प्रश्न दोन, संविधानात्मक उपाययोजनांचा हक्क म्हणजे काय? उत्तर, हक्कांचा भंग झाल्यास न्यायालयाकडे दाद मागण्याचा हक्क हा सुद्धा एक मूलभूत हक्क आहे. त्याला संविधानात्मक उपाययोजनांचा हक्क असे म्हणतात. प्रश्न दोन, योग्य शब्द लिहा. एक, बेकायदेशीर अटक व स्थानबद्धता यांपासून संरक्षण. उत्तर, त्यास आपण देहो परिस्थिती किंवा बंदी प्रत्यक्षीकरण असे म्हणतो. दोन, कोणत्या अधिकाऱ्याने ही कृती केली असा अधिकाऱ्याकडे मागणारा सरकारी न्यायालयाचा आदेश. उत्तर आहे अधिकारपृच्छ. तीन, लोकहितासाठी शासनाला एखादी कृती करण्यासाठी दिला जाणारा न्यायालयाचा आदेश, त्याला आपण म्हणतो परमादेश. चार, कनिष्ठ न्यायालयाने आपल्या अधिकार क्षेत्राच्या पलीकडे न जाण्याविषयीचा आदेश. उत्तर, मनाई हुकूम किंवा प्रतिबंध. प्रश्न तीन, आपण हे करू शकतो याचे कारण पुढे नमूद करा. एक, सर्व भारतीय नागरिकांना सगळे सण आनंदाने साजरे करता येतात. कारण एक, सण हे लोकजीवनाच्या संस्कृतीचा एक भाग आहेत. दोन, भारतीय संविधानाने विविध लोकसमूहांना आपापला सांस्कृतिक वेगळेपणा जतन करण्याचा हक्क दिला आहे. प्रश्न दोन, मला मराठी भाषेतून शिक्षण घेता येते. कारण. उत्तर, एक, आपल्या संविधानाने नागरिकांना शैक्षणिक अधिकार दिला आहे. दोन, या अधिकारानुसार नागरिकाला आपली भाषा, लिपी, साहित्य यांचे जतन करता येते. तीन, आपल्या मातृभाषेच्या संवर्धनासाठी प्रयत्न करता येतात, म्हणून संविधानातील या शैक्षणिक अधिकारानुसार मला मराठी भाषेतून शिक्षण घेता येते. प्रश्न चार, रिकाम्या जागी कोणता शब्द लिहावा बरे? एक, हक्कभंगासंबंधी आपली तक्रार डॅश डॅश विचारात घेते. तर उत्तर आहे हक्कभंगासंबंधी आपली तक्रार न्यायालय विचारात घेते. दोन, शासनाची आर्थिक मदत घेणाऱ्या शाळांमध्ये डॅश डॅश शिक्षण सक्तीचे करता येत नाही. उत्तर, शासनाची आर्थिक मदत घेणाऱ्या शाळांमध्ये धार्मिक शिक्षण सक्तीचे करता येत नाही. अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट अँड शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.